मित्रांनो, आज आपण इकडे मांजरी बुद्रुकमध्ये कल्याणी शाळेजवळ 1 bhk flat पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे बघू शकता आपण, हा जो नवीन ब्रिज झालेला आहे हा सरळ महादेवनगर हडपसरला जातो. तर या लोकेशनपासून साधारण एक 500 मीटरच्या अंतरावरती आपला प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे 1 bhk available आहे. तर हा एकदम मेन हायवे, तर या हायवेपासून एक साधारण 300-400 मीटर आतमध्ये आहे. बघू शकता कल्याणी शाळा आहे इथे. तर या कल्याणी शाळेपासून एक साधारण 100-200 मीटर आतमध्ये खूप छान लोकेशन आहे. तर हे बघू शकता इकडे हीच बिल्डिंग आहे ती. आता आपण इकडे चाललेलो आहे. तर आता आपण या प्रोजेक्टवरती आलेलो आहोत. हे बघू शकता हीच बिल्डिंग आहे ती. त्याच्यामध्ये आपल्याकडे फर्स्ट फ्लोअरला फ्लॅट आहे. प्रोजेक्टचं नाव आहे सहजीवन अपार्टमेंट. तर या ठिकाणी एकदम म्हणजे जबरदस्त स्कीम आहे. आपल्याला इथे महिन्याला फक्त 10,000 रुपये इथे EMI पे करायचा आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं व्याज नाही आहे. आणि सुरुवातीला तुम्हाला इकडे 7 लाख रुपये डाऊन पेमेंट करायचे आहेत आणि बाकीचा तुम्हाला इथे महिन्याला 10,000 रुपयाचा EMI आणि तेही तुम्हाला 0% व्याजदराने ही स्कीम आहे. तर चला आपण आता इथे आतमध्ये जाऊया सोसायटीमध्ये. तर आता आपण इथे सोसायटीमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी प्रत्येक 1 BHKला 2 टू व्हीलर पार्किंग आहेत. जसं की आपण इकडे बघू शकता, 6व्या फ्लोअरच्या फ्लॅटला 2 पार्किंग दिलेले आहेत. तर या ठिकाणी पाण्याची पण सुविधा आहे, बोरवेलचं पाणी आहे. मेन रोड वगैरे पूर्ण डेव्हलप्ड आहे, सिमेंटचा रोड आहे, ड्रेनेज लाईन कनेक्टेड आहे. या लोकेशनपासून साधारण तुम्हाला हडपसर महादेवनगर 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि मांजरी रेल्वे स्टेशन फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. इथे लिफ्ट असणार आहे, लिफ्ट पण लवकरच बसेल. तर आता आपल्याकडे फर्स्ट फ्लोअरला फ्लॅट आहे, बाकी सर्व फ्लॅट गेलेले आहेत. फक्त आता पहिल्या फ्लोअरचा फ्लॅट जे आहे ते शिल्लक आहे आपल्याकडे. हे खाली मीटर असणार आहे. आणि या पद्धती स्कीम जे आहे पूर्ण मांजरीमध्ये कुठेही स्कीम नाही आहे, 0% व्याजदराने आणि फक्त 10,000 रुपयाचा EMI आपल्याला, 7 लाख रुपये डाऊन पेमेंट आहे फ्लॅटसाठी. तर आता आपण फ्लॅटमध्ये एंटर करत आहोत. हे बघू शकता 1 bhk flat. हा हॉलचा एरिया आहे. हा टोटल 500 स्क्वेअर फीटचा सेलेबल एरिया आहे या फ्लॅटचा. खूप सुंदर फ्लॅट आहे आणि खूप छान पद्धतीने काम केलेलं आहे. हे दरवाजाची क्वालिटी हे बघू शकता आपण. आणि सर्व स्विच बोर्ड वगैरे एकदम ब्रँडेड कंपनीचे आहे. म्हणजे काय प्लंबिंग मटेरियल असणार आहे ते ब्रँडेड कंपनीचं मटेरियल आहे ते. हे किचन आहे.
हे टॉयलेट बाथरूम, हे बेडरूम आहे. तर पहिल्या मजल्यावरती फ्लॅट आहे मित्रांनो. ही जी स्कीम आहे 0% व्याजदराने आहे. फक्त 10,000 रुपयाचा EMI तुम्हाला. जरी आपण समजा रेंटवरती राहत असाल तर 6-7 हजार रुपये आपल्याला रेंट असतो, पण तुम्हाला 10,000 रुपये EMI भरल्यानंतर स्वतःचं घर होत आहे. तर खूप छान संधी आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल लवकरात लवकर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पहिल्या फ्लोअरवरती फ्लॅट आहे. या प्रोजेक्टपासून हडपसर 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि मांजरी रेल्वे स्टेशन एक 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि हे मेन रोडपासून साधारण आपल्याला एक 2 मिनिटाच्या अंतरावरती हा प्रोजेक्ट आहे. तर जो कोणी इंटरेस्टेड असेल आम्हाला कॉल करू शकता. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you so much.